नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर आता दिवाळी येते, तर आपल्याला सगळ्यांनाच आपलं म्हणजे क्लीनअप वगैरे करायचं असतं, पण एवढा वेळ नसतो की आपण पार्लरमध्ये वगैरे जाऊन क्लीनअप करू. किंवा मला तर असं वाटतं की पार्लरवाले जे प्रोडक्ट यूज करतात ते आपल्या स्किनला म्हणजे सूट होतात का, किंवा ते सगळ्यांना एकच प्रोडक्ट यूज करतात, त्यांच्याकडे खूप मोठे मोठे बॉटल वगैरे असतात, तर ते सगळ्या म्हणजे प्रोडक्ट आपल्या स्किन आहे त्याला ती सूट होत असेल का ते प्रोडक्ट, म्हणजे त्या प्रोडक्ट प्रोडक्टबद्दल आपल्याला काहीच माहिती नसतं, म्हणजे जे कोणते प्रोडक्ट वापरतायत किंवा ते पण आपल्याला माही सांगत नाही की आम्ही हे हे प्रोडक्ट वापरतो आहे, तुमच्या स्किनला सूट होत आहेत का, तुम्ही हे आधी वापरलेत का, असं त्यांचं काही नसतं, ते उचलतात लावतात असं. मग आणि पार्लरमध्ये ऑफर पण असतात आता दिवाळीच्या वेळेस, संक्रांतीच्या वेळेस की ह्याच्यावर हे फ्री, त्याच्यावर ते फ्री, म्हणजे मग क्लीन क्लीनअप केलं तर काय ते वॅक्स फ्री, ॲब्रोज फ्री असं. पण म्हणजे ते प्रोडक्ट आपल्याला सूट झाले पाहिजे असं म्हणजे माझं म्हणणं आहे. आणि त्यामुळे आपण घरातच अगदी पंधरा वीस मिनटं आपल्यासाठी स्वतःसाठी काढले तर आपण घरात अगदी छान असं क्लीनअप करू शकतो, तेही आपल्या अफोर्डेबल प्राईजमध्ये. म्हणजे जास्त काही खर्च करायची गरज पण नाही. एकदाच आपण काही ते क्रीम वगैरे एखादी आणून ठेवली, स्क्रबच मी तर आणते, नाहीतर आपण स्क्रब करायला आहे ना अगदी आपलं जे तांदळाचं पीठ असतो आपण मोदक वगैरे ब बनवायला वापरतो, तर ते इतकुसं म्हणजे एक चमचाभर तांदळाचं पीठ घ्यायचं आणि त्यात थोडंसं पाणी टाकून त्याने स्क्रब करायचं. खरंच खूप म्हणजे खूप छान स्क्रब होतं तांदळाच्या पिठाने. तर ते पण तो म्हणजे मी करते, पण आत्ता सध्या माझ्याकडे तांदळाचं पीठ अवेलेबल आहे. <laughs> गणपतीच्या वेळेस खूप मोदक केले त्यामुळे ते संपून गेलं आणि नंतर काही म्हणजे प्रसंगच नाही पडला आणायचा, त्यामुळे ते नाही. आणि माय मी एक मी चला मी तुम्हाला आधी दाखवते की मी कोणते कोणते प्रोडक्ट वगैरे यूज करते, की घरच्या घरीच आपण कसं क्लीनअप करू शकतो. आणि खरंच हा व्हिडिओ खरं यूजफुल आहे, त्यामुळं स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर हे एक स्क्रब आहे, ते पण घेतलं आहे मी. आणि हा मास्क मी घरीच बनवला आहे, तर तो कसा बनवला आहे काय बनवला आहे मी तुम्हाला सांगते. आणि हे एक आहे चारकोलचं नोज स्ट्रीप आहे, तर ही पण मी नेहमी वापरते, खरंच खूप यूजफुल आहे. आणि हे स्क्रब पण आहे, ते पण खूप यूजफुल आहे. तर मला ने नंतर मग प्रॉडक्टची म्हणजे कोणते प्रोडक्ट वापरता असं कमेंट येते. मी मागे एकदा मेकअपचा व्हिडिओ बनवला होता, तर त्यांची पण कमेंट होती की तुम्ही कोणते प्रोडक्ट वगैरे वापरता ते पण मला सांगा. तर त्यासाठीच आधी सांगून घेतलं की म्हटलं चला. आणि हा नॅपकिन माझा फक्त टॉवेल आहे, तो म्हणजे चेहरा पुसायचाच टॉवेल आहे फक्त, तर तो घेतला आहे. आणि अजून एक गोष्ट आहे, तर ती मी आता आणेल आणि मग दाखवते तुम्हाला.
हे जे माझं skin care रुटीन तुमच्यासोबत शेअर करते, तर मी नेहमी आठ दिवसातनं नाही झालं ना तरी पण पंधरा दिवसातनं मी हे skin care रुटीन फॉलो करते. त्यामुळं माझी त्वचा बऱ्यापैकी चांगली अशी म्हणजे हेल्दी स्किन आहे, कुठेही मला पिंपल वगैरे येत नाही. आणि हे मी रुटीन म्हणजे गेली पाच सहा वर्ष मी करते, पंधरा दिवसातनं नाही झालं तरी महिन्यात तरी मी क्लीनअप करते. म्हणजे या गोष्टीची आवड आहे मला, त्यामुळे मी ते करते. आणि हे एव्हरूचं स्क्रब आहे ना, खरंच मी खूप म्हणजे खूप वर्ष झालं वापरते. दोन दोन तीन म्हणजे जे जसं मी म्हणजे मला माहिती झालं की आपला हा skin care पण करायचं असतं. मला खूप उशिरा समजलं की हा आपलं skin care केलं पाहिजे वगैरे वगैरे. म्हणजे लग्न झाल्यावर, त्याच्या आधी मी काही स्क्रीन skin care वगैरे करत नव्हते, फक्त फेअर अँड लवली पावडर असं रुटीन असायचं आणि ॲब्रो करायचे फक्त, बाकी ॲब्रो काही स्किन केअरमध्ये येत नाही, पण हां तेवढंच फक्त करायचे मी. बाकी skin care काहीच करत नव्हते, तरी पण मला हेल्दी अशी त्वचा होती माझी, कधीच मला पिंपल वगैरे आले नाही. म्हणजे पिंपलचा मला मुळात प्रॉब्लेमच नव्हता. हे हे जे माझे हे डाग आहेत ते मला दहावीमध्ये वगैरे कांजण्या आल्या होत्या, त्याचे ते डाग आहेत आणि ते पण मी असं काढलं होतं. तर ते आल्या ना, कांजण्या आल्या ना, तर ते असं काढायचं नसतं, ते मनाने सुकू द्यायचं असतं, मनाने त्याची ते गळू दे गळून जाऊ द्यायचं असतं. पण ते मी म्हणजे लहान होते त्यामुळं काही कळालं नाही असं, ते मग काढलं, त्यामुळं हे आहे, नाही तर इतकं पण नसलं असतं. तर मग ह्या स्क्रबबद्दल मी सांगत होते तुम्हाला, एक मिनटं. हां, तर हे जे एव्हरेजचं स्क्रब आहे ना, तर मला वाटतं की बऱ्यापैकी हे सगळ्यांना सूट होतं. म्हणजे खरंच खूप म्हणजे खूप छान एव्हरेज हे एव्हरेजचं स्क्रब आहे. मी तर चार पाच वर्ष झालं हे स्क्रब वापरते आणि मला म्हणजे छान रिझल्ट आहे. मी खूप जणांना सांगते की हा एव्हरेजचं स्क्रब वापरा, तर आणि खूप जण वापरतात पण. आणि प्रत्येकाची स्किन म्हणजे वेगळी असते, कुणाची ऑइली असते, कुणाची ड्राय स्किन असते, कुणाची अशी म्हणजे ऑइली पण असते आणि थोडीशी ड्राय असते. अशी माझी म्हणजे ऑइली पण म्हणू शकत नाही आणि ड्राय पण म्हणू शकत नाही, एवढं म्हणजे ऑइली पण होत नाही माझी आणि अगदीच ड्राय ड्राय पण नाही होत, ऑइली ड्राय अशी मीडियम अशी स्क्री स्किन आहे माझी. तर हे मी खूप वर्ष झाले वापरते आणि खूप छान आहे. आणि तुम्हाला हे जर नसेल वापरायचं तर तांदळाचं पीठ ब बेस्ट आहे. तांदळाचं पीठ असेल की म्हणजे त्याने स्क्रब त्याने छान होतं. तर चला मी मा माझं skin care तुम्हाला दाखवते. मी आधी काय करायचे, आधी स्क्रब करायचे, परत मग मास्क लावायचे. एव्हरेजचं मास्क पण खूप छान आहे, पण मी आत घरीच मास्क बनवते. ते पण मी कसं बनवलं काय बनवलं ते पुढे सांगतेच. आणि तर चला मी अजून एक गोष्ट म्हणजे आधी करत नव्हते, तर आता म्हणजे मला जसं जसं मला काही माहिती होईल नाही तर मला ते करायचं असतं. आणि मला म्हणजे आत्ताच मी एक व्हिडिओ वगैरे बघितला मध्ये, तर त्यामध्ये सांगितलं की स्क्रब करायच्या आधी आपले जे ओप हे पोर्स असतात ते ओपन करून घ्यायचे असतात. त्यासाठी आधी आपण वाफ घ्यायची. तुमच्याकडे ते स्टीमर वगैरे असेल तर खूपच बेस्ट, पण माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी <laughs> गॅसवर कढईत पाणी गरम करायला ठेवले आणि ते मग स्टीम घेणार आहे मी. आणि मग माझे जे सगळे पोर्स वगैरे ओपन होतील आणि मग मी स्क्रब करणार आहे. तर ही गोष्ट मला माहिती नव्हती खरंच. आपण असं व्हिड व्हिडिओ वगैरे बघितलं ना यूट्यूबमधून खूप माहिती होत भेटते, तर व्लॉग बघत जा. आता मी व्हिडिओ बनवते तर सगळ्यांचा असा आवाज येतोय मध्येच. आणि आमच्या मॅक्सला तर मी जेव्हा व्हिडिओ बनवेल तेव्हाच त्याला भुकायचं असतं. मी जेव्हा व्हॉइस ओव्हर देईल देत असते तेव्हाच त्याला मोठ्या मोठ्याने भुकायचं असतं, असा आवाज करतो नुसता. ठीक आहे, इग्नोर करते. <laughs> चला मी गॅसवरचं पाणी आणते, खूप वेळ झाला गॅस चालू आहे. आणि ते पाण्याची स्टीम घेते, दाखवतेच मी तुम्हाला स्टीम वगैरे कशी घेते. तर काही काही गोष्टी असतात ना ते चला मी skin care करताना दाखव सांगते तुम्हाला, अजून गप्पा मारते. पाणी छान उकळलं होतं तर ते मी पाणी आता घेते आणि याने आता मी स्टीम घेणार आहे. तर मी काय बोलत होते, आता मी पाणी पण आणले आणि एक मिनिट, आवाज इकडला तिकडला आवाज येते पण तो थोडा इग्नोर करा. का तर म्हणजे मला जे आता आठवते, म्हणजे मी जे आता skin care करताना मी जे सांगते तुम्हाला ते नंतर मग व्हॉइस ओव्हर करताना काहीतरी राहून जातं. त्यामुळे म्हटलं की आताच आपण सगळ्या आपल्या काही जी गोष्टी आहेत ते सगळ्या सांगून टाकू तुम्हाला. आणि हा जो टॉवेल आहे तो फक्त माझा म्हणजे चेहरा पुसायचा टॉवेल आहे. आणि असं खरंच सेपरेट एक टॉवेल आपण चेहऱ्यासाठी केलं पाहिजे. आपला म्हणजे पूर्ण आंघोळ वगैरे केला, अंग पुसायचा टॉवेल वेगळा असला पाहिजे आणि आपला चेहरा पुसायचा टॉवेल वेगळा असला पाहिजे. तर मी हा हा टॉवेल आहे ना चेहरा पुसण्यासाठी आणि माझे केस पण पुसण्यासाठी वापरते. तर मी म्हणजे आठवड्यातून आपण एक दोनदा केस धुतो तेव्हा हा टॉवेल पण मी धुवून टाकते. अगदी छोटासा टॉवेल आहे बघा तुम्ही एवढा, तर मी हा टॉवेल पण धुवून टाकते मग. आणि नंतर मग रोज मी हा चेहरा पुसण्यासाठी करते. आणि आपल्याला असे टॉवेल काही विकत वगैरे आणायची पण गरज नाही, आपल्या आहेरावर वगैरे किंवा आपण एक्स्ट्रा असे टॉवेल घरात आणतोच. तर म्हणजे असतातच प्रत्येकाच्या घरात असे टॉवेल, आहेर जो असतो आपला तर त्याच्यावर असे टॉवेल येतातच. तर हा असं म्हणजे तुम्ही पण खरंच त्वचेसाठी तर चेहऱ्यासाठी एक वेगळा टॉवेल करा तुम्ही पण. म्हणजे आपण आपल्या चेहऱ्याची थोडीशी काळजी घेतली पाहिजे. आणि याने काय होतं, जर म्हणजे जे बा दुसऱ्या म्हणजे दुसरीकडे आपण कुठे हा टॉवेल वापरत नाही, त्यामुळे आपलं म्हणजे घाण आपल्या चेहऱ्याला काही लागणार नाही याची आपण म्हणजे काळजी घेऊ घेऊ शकतो. त्यामुळे चला आता मी वाफ घेते आणि नंतर मग तुम्हाला भेटते. तर मी स्टीम कशी घेते, स्टीमर तर असेल सगळ्याकडेच म्हणजे असतंच असं नाही, माझ्याकडे पण नाही आहे, म्हणजे एवढी काय त्याची पण गरज पण नाही आहे. आपण अगदी पाणी उकळ उकळून घेऊ शकतो आणि त्याची अशी स्टीम घेऊ शकतो. म्हणजे आपल्या चेहऱ्यातनं असा पूर्ण असा थोडंसं घाम येईपर्यंत, असं पूर्ण असा चेहरा असा ओला होईपर्यंत, आता माझा कोरडा पूर्ण चेहरा कोरडा आहे तर ओला होईपर्यंत स्टीम घ्यायची. त्याच्या आधी हे म्हणजे केस आहेत सोडलेले ते मी क्लचनीवरती बांधून घेते, म्हणजे मध्ये मध्ये येणार नाहीत skin care करताना. असं क्लच लावून घेतला मी आता आणि आता स्टीम घेणार आहे. तर हे पूर्ण असं करायचं आणि नंतर ना मग स्टीम घ्यायची. तर तुम्ही बघू शकता की किती अशी वाफ येते, दिसते का नाही काय माहिती, पण येते वाफ. तुम्हाला मी माझा चेहरा वगैरे ओला झाला की मग दाखवते की कशी स्टीम वगैरे बसते. तर तुम्ही बघू शकता थोडं थोडं असा म्हणजे ओला झालाय माझा चेहरा. हे काय अजून थोडी स्टीम घेते मी. आणि मोबाईलमध्ये दिसतंय का नाही काय माहिती, पण पूर्ण चेहरा माझा असा ओला ओला झाला आहे बघा. तर थोडंसं मी आता हे पुसून काढते, जिथे आपल्याला व्हाईट हेड्स ब्लॅक हेड आहे असं वाटतंय तिथं हे पुसून काढायचं. असं पाणी थोडंसं म्हणजे गा कोमट झालं इथं आणूस तर, नाही तर अजून छान स्टीम बसली असती, पण ठीक आहे, म्हणजे घाम येईपर्यंत स्टीम बसली मला, माझे पोर्स ओपन म्हणजे झाले. तर आता मी स्क्रब घेते. हे स्क्रब मी जवळजवळ किती रुपयाचं आहे मी, अच्छा प्राईस कुठे, हां एकशे एकोणनव्वद रुपयाचं आहे इथं लिहिलेलं आहे. तर हे मी जवळजवळ वर्ष झालं वर्ष वर्ष झालं आणलं असेल, तरी पण मला अजून पुरले. तुम्ही टिकली पण काढून ठेवू शकता, इथं मी व्हिडिओ करायचा आहे त्यामुळे टिकली वगैरे काही काढणार नाही. आपलं नेहमी काय होतं, इथं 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 असं ब्लॅक ब्लॅक असं होतं थोडंसं, तर इथं पण असं छान स्क्रब करून घ्यायचं, सगळीकडे स्क्रब करून घ्यायचं, मानेचं वगैरे पण करून घ्यायचं. हा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे पण हरकत नाही, घरी बसल्या आपल्याला इतकं छान क्लीनअप वगैरे करायला भेटत असेल तर काय हरकत आहे, थोडासा वेळ आपण आपल्यासाठी काढला पाहिजे. मला वाटते माझी टिक टिकली मी काढायलाच हवी.
ती खराबच झाली अशी पण. आणि स्क्रब असं करायचं पूर्ण. जास्त काही मला मसाजच्या स्टेप वगैरे काही माहिती नाही, मला जेवढं माहिती आहे तेवढंच मी करते. म्हणजे आपल्या स्किनसोबत खूप काही छेडछाड करायची नसते असं म्हणतात सगळे, त्यामुळे मी काही जास्त स्क्रीन सोबत म्हणजे माझ्या स्किनसोबत जास्त काही छेडछाड करत नाही. असं स्क्रब करते मी. आता आरसा झाला इकडे आणि मी इकडे कॅमेरा इकडे अँगल घेतलाय, त्यामुळे थोडंसं आरशात बघून करते. हे सगळे मान वगैरे असं पूर्ण इथे आपल्याला असं कुठं वाटतं की आपली त्वचा खूपच अशी तिथं डल झाली वगैरे, म्हणजे पूर्ण चेहऱ्यालाच असं स्क्रब करून घ्यायचं असं. आणि आता हे थोडंसं कोरडं झालं तर मी आता थोडंसं पाणी ओतून घेते आणि परत अजून थोडंसं स्क्रब करते. हे अगदी पाच मिनटं आपण असं स्क्रब करत राहायचं. पाणी घेतलं बघा, तुम्हाला दाखवते मी पाणी घेतलं. आता मी थोडंसं पाणीचा म्हणजे हात घेतलाय, तेवढंच स्क्रब घेतलंय, एक्स्ट्रा जास्त काही स्क्रब घेतलं नाही. ते तरी कशाला वाया घालवायचं ना, आपल्याला परतच की आपले जे म्हणजे skin care करताना जास्तीचं उपयोगाला येईल ते अगदी थोडंसंच डॉट मी जेवढं घेतलं तेवढं घ्यायचं आणि त्यात पाणी वगैरे थोडंसं ॲड करायचं आणि नंतर ना ते स्क्रब करत राहायचं. थोडंसं अजून पाणी मी लावून घेते. आपल्याला असं कुठं जायचं वगैरे असेल आणि आपल्याला असं वाटलं की हां रे खूपच डल चेहरा दिसते, किंवा म्हणजे न मेकअप करता पण जायचं असेल अगदी आपण आज शेजारी बड्डेला वगैरे जातो किंवा कुठं पण हळदी कुंकाला वगैरे शेजारी जातो, तर असं वाटलं की आपल्याला अरे खूपच डल दिसतोय चेहरा, फक्त फिश हे म्हणजे दोन तीन दिवसात ना अगदी थोडंसं घ्यायचं. हे मी खूप जास्त घेतलं, तुम्हाला जर फक्त स्क्रब लावायचं असेल ना तर अगदी थोडंसं घ्यायचं आणि ते स्क्रब करायचं आणि तोंड धुवायचं. खरंच खूप इतकं फ्रेश म्हणजे वाटतं ना चेहरा, खूप फ्रेश वाटतं जसं आपण चेहरा. आता मला वाटतं मी पाच एक मिनटं हे स्क्रब केलंय आणि काही मला स्टेप वगैरे काही जास्त माहिती नाही, फक्त मग असं राऊंड राऊंड करायचं इतकंच मला माहिती आहे. त्यामुळे मी हे असं इथं असं इथं असं इथं असं करते आणि हे इथं इथं असं.
आपलं जे नाकावर असं प्रत्येकाच्या नाकावर आहे ना व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स असतातच आणि ते एकदाच जात नाहीत. ते आपण जे जे म्हणजे रेग्युलर आपलं skin care वगैरे केलं ना तर ते निघून जातात. चला आता हे मी तोंड धुवून येते. तुम्ही बघू शकता की किती म्हणजे किती असा ग्लो आलाय चेहऱ्यावर. चला खरंच खूप म्हणजे खूप असं फरक जाणवतो लगेच स्क्रब केला की. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे मला काही काही गोष्टी आपल्याला खरंच माहिती नसतात. तर मी आधी अशी अशी पुसायची, अशी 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 पुसायची तोंड, तर तसं तोंड पुसायचं नसतं, फक्त असं करायचं असतं, असं म्हणजे फक्त टच, म्हणजे त्वचा आपली अशी कोरडी करून घ्यायची असते पूर्ण. असं असं आपण जे पुसतो ना ते ते पुसायचं नसतं. रोज आपण जेव्हा तो चेहरा स्वच्छ साफ करतो तेव्हा. नवीन नवीन माझ्या पण लक्षात राहायचं नाही, मी अशी पूर्ण अशी खसा खसा पुसून घ्यायचे. तर म्हणजे सवयीने होतं आणि चांगल्या सवयी लावून घ्यायच्या असतील तर काय हरकत आहे ना. तुम्ही बघू शकता खरंच म्हणजे काय फिल्टर वगैरे काहीच लावला नाही मी, माझा साधा कॅमेरा आहे, आयफोन वगैरे पण नाही, साधा मोबाईल आहे माझा, तरी पण किती किती छान असा ग्लो आलाय दिसतोय तुम्हाला. आणि आता मी जे मास्क लावले ते पण लावल्यावर अजून छान ग्लो येणार आहे. तर चला, आणि आधी मास्क लावायच्या आधी आहे ना हे जे माझ्याकडे आहे नोज स्ट्रिप्स, माझ्या नाकावर इथं दिसत नसेल ना तरी पण खूप अशा ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स सगळ्याच्या असतात, तर माझ्या पण आहेत. आणि याने म्हणजे हे चारकोलचं घ्या, अजून दुसरं पण भेटतं ते घ्या, त्याने खरंच खूप फरक पडतो. म्हणजे आपले जे black heads white head white heads आहेत ते खरंच म्हणजे अक्षरशः निघून जातात. मी तुम्हाला दाखवते, हे अगदी किती चौदा रुपयाला वगैरे एक पॅकेट भेटतं, एक पॅकेट पण आणलं तरी बास होतं, किंवा मग पूर्ण असा मोठा पॅक पण भेटतो, तर तो तर खूप दिवस जातो. मी आणला होता तर त्याच्यात बहुतेक बारा तेरा होते, तर तो पण खूप दिवस गेला मला. हे असं असतं यात आणि हे असं लावायचं असतं बहुतेक, हां असं म्हणजे हे पूर्ण आपलं नाक कवर होतं.
तर हे मी असं काढून घेते आणि त्याच्या आधी आपलं जे नोज आहे ते ओलं करून घ्यायचं थोडंसं. तर माझ्याकडे इथे पाणी आहे, मी कोमट करून आलेलं, त्यानेच थोडंसं ओलं करून घेते आणि मी म्हणजे आरशात बघून लावते, व्यवस्थित लागेल. मी कॅमेरामध्ये बघून लावलं तर परत इकडे तिकडे होऊन जाईल. तर आता हे लावून मला पंधरा मिनटं झाले. असा व्हिडिओ मी पहिल्यांदाच करते, पण ठीक आहे. आता हे मी काढून घेते आणि थोडंसं दुखतं. दिसतंय इथं किती किती ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स निघाले माझे आणि डोळ्यात पण पाणी आले. पण हे पूर्ण असं वाळू दिलं ना की व्यवस्थित निघतं, इतका काही त्रास होत नाही. मला आधी माहीतच नव्हतं की हे पूर्ण असं वाळू द्यायचं असतं, म्हणजे पंधरा मिनटं दहा मिनटं ठेवायचं असतं, हे काही मला माहिती नव्हतं. थोडासा त्रास होतो पण ठीक आहे. थोडंसं आता मी हे नाक वगैरे क्लीन करून येते आणि मग फेस मास्क लावते आणि कोणता फेस मास्क बनवला ते पण मी तुमच्यासोबत म्हणजे शेअर करते. तर असं खूप असं नाक असं गुळगुळीत होतं. खरंच युजफुल ट्रिक आहे ही की ना ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढायची. खूप छान असं नाक असं गुळगुळीत होतं, छान अशी जे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असतात ते खूप इरिटेट होतं ते बघ असं, तर ते असं क्लीन असं स्वतःलाच असं भारी वाटतं. तर हा जो मी मास्क बनवला आहे तर हा मास्क एव्हरेजचं पण आपण अगदी पंधरा रुपयाला काहीतरी दोन, हे हे एवढं मोठं पण घ्यायची गरज नाही. मी म्हणजे डेली म्हणजे वापरते आठ दिवसातनं पंधरा दिवसातनं हे, त्यामुळं मी हे मोठं घेतलेलं आहे. मोठं घेतलं तर खरंच युजफुल पडतं, खूप दिवस जातं ते. तरी पण तुम्हाला जर मोठं घ्यायचं नसेल तर छोटे छोटे सॅशेट भेटतात पंधरा पंधरा रुपयाला वगैरे, तर ते स्क्रब आणि मास्कचं पण सॅशेट भेटतं थोडं पंधरा म्हणजे पंधरा वीस रुपयाचं काहीतरी असेल. मी आधी आणायचे पण त्यांनी पण खरंच खूप छान ग्लो येतो. आणि हे हे तर एक अगदी बेस्ट आहे. अगदी साधं काहीच घेतलेलं नाही, काहीच नाही, फक्त घरातलं हळद आणि दोन चमचे बेसन आणि त्यात मी दूध टाकले आणि हे मिक्स करून असा पॅक केला आहे. हा पॅक आहे ना मी खरंच खूप म्हणजे वर्षापासून वापरते आणि तो पॅक ला लावला ना की वेगळाच असा एक ग्लो येतो. खूप म्हणजे खूप फायदेशीर आहे ही ट्रिक, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. चला मी आता हे अप्लाय करून घेते. असं पूर्ण असं ठीक आहे, अजिबात पातळ नाही आहे. खूप पातळ केलं ना ते चिटकत नाही चेहऱ्याला. व्यवस्थित असं लावून घेते मी. एव्हरी एव्हरीजचं काय मी काय प्रमोशन वगैरे करत नाही, इतकं माझं काही मोठं चॅनल नाही आहे प्रमोशन करायला वगैरे, पण मी आधीपासून ते प्रोडक्ट वापरते त्यामुळं मी म्हणजे रिव्ह्यू देऊ शकते. आपण खूप सारे टी व्हीवर वगैरे ॲड बघून काही गोष्टी घेतो आणि कॉन्टेंट क्रिएटरचं कामच हे असतं की ते वापरून सांगतात की अरे हां हे छान आहे ते छान आहे, पण टी व्हीवर काय ते वापरलेलं नसतं त्यांनी, ते फक्त ॲड करत असतात. पण यूट्यूबवर वगैरे ते आपल्याला वापरून रिव्ह्यू देत असतात, पण मग म्हणजे ते ओरिजिनल रिव्ह्यू असतात. चला हे मी लावून पूर्ण अप्लाय करून घेते चेहऱ्याला. तर हे मास्क लावलं ना मी छान असं अप्लाय करून घेतलंय आणि हे लावलं ना की जास्त म्हणजे आता ओला आहे ते मी म्हणून बोलू शकते, पण जास्त काही बोलायचं वगैरे नाही. असा व्हिडिओ मी पहिल्यांदाच करते, म्हणजे मी skin care नेहमी करते, आठ दिवसातनं नाही झालं तरी मला पंधरा दिवसातनं तर मी करतेच करते, पण व्हिडिओ कधीच बनवला नव्हता आणि म्हणजे हा पहिल्यांदा व्हिडिओ बनवते की चला म्हटलं की सगळ्यांना युजफुल ठरेल की आपण कसं करतोय काय करतोय. खूपच विचित्र दिसतंय. <laughs> चला हे मी आता म्हणजे पूर्ण वाळू नाही द्यायचं, अगदी असं हे फू थोडंसं ड्राय झालं ना असं वाटायला लागलं, आपली त्वचा ओढायला लागली तर मग तेव्हा मी धुवून टाकणार. अगदी दहा मिनटं पंधरा मिनटं असं ठेवणार आहे फक्त. छान दिसते अशी पिवळी पिवळी दिसते मी आणि खूप छान ग्लो येतो. तर चला आता मी गप्पा नाही मारत का तर मग पूर्ण ते लावलेलं आहे ना, तर मी अशी अशी बडबड बडबड केली की हे पूर्ण पॅक हलून जाईल त्यामुळे.
तर मी आता हा जो मास्क लावला होता तर तो पण मी स्वच्छ क्लीन करून आले, म्हणजे धुवायला खूप वेळ लागतो थोडा, पण तुम्ही ग्लो बघू शकता, अगदी जवळून दाखवते मी तुम्हाला, किती छान ग्लो आलाय. आणि हे फक्त एकदा करून, म्हणजे आठवड्यातनं तुम्ही पंधरा दिवसातनं एकदा केलं, म्हणजे आता म्हणजे व्हिडिओ बघितला आणि फक्त एकदा केलं की झालं असं नाही, आठवड्यातनं किंवा पंधरा दिवसातनं आपलं असं skin care असलं पाहिजे. आणि डेली पण रुटीनमध्ये आपलं skin care असलं पाहिजे, आपली त्वचेची काळजी आपण घेतली पाहिजे. तर हे माझं आठवड्याचं रुटीन आहे आणि जे डेली पण मी काही म्हणजे फॉलो करते रुटीन स्किनसाठी, तर ते पण मी तुम्हाला सांगेल. तर म्हणजे तुम्हाला इंटरेस्टेड असाल तुम्ही की मी डेली रुटीनमध्ये काय करते, एक जास्ती काही करत नाही पण जे काही करते ते, तर ते पण मी तुमच्या तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तर चला, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय आणि सर्वांना श्री गुरुदेव दत्त.